पुढला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 22. हा नातेसंबंधना आहे, पण तुम्ही नातेसंबंध उदाहरण सोडवाना पहिले काही कन्सेप्ट क्लिअर करा. देखा, ज्या टाइमले कधी नातेसंबंध तुम्ही उदाहरण सोडतस ना, मराठीमा असो, हिंदीमा असो, त्या दोन तीन कन्सेप्ट क्लिअर करल्या. समजा ज्या वेळेस जर तुम्हाला दोन तीन व्यक्तीचं रिलेशन दाखवणं आहे, समजा आता ए हा बीचा पती, कोणाचा? चा. म्हणजेच काय, जर पती पत्नीनं संबंध दाखवणं आहे तर गुणिला चिन्ह लिहा. काय लिहा ना? ठीक. ज्यावेळेस भाऊ बहीण रिलेशन दाखवणं आहे त्या टाइमले बरोबर चिन्ह लिहा ना. ठीक. आणि ज्या टाइमले वडील आणि आजोबा किंवा मुलगाना जर संबंध दाखवणं आहे, समजा आता ए हा बीचा मुलगा आहे, कोणाचा? बीचा. मग ज्याला चा शब्द आहे आणि हिंदीमा का लागेल त्याला वर लिहा ना. ए हा कोणाचा? बीचा. हा ए होना. आता मुलगा म्हणजे मुलगा मेन्शन केला तर जेंडर काय येईल? मेल. ओके. आणि समजा आता प्रश्न असा होना, बी हा एचा आजोबा आहे, कोणाचा? एचा. मग एचा जर आजोबा आहे, ए आटे खाली, हा तेना वडील आणि हा तेना बाप बी. ए हा बीचा, ठीक आहे ना? तर ह्या गोष्टी क्लिअर करा ना, त्या टाइमले तुमले एकदम सिंपल लागेल. ठीक. आता हा जो प्रश्न आहे, या प्रश्नामा काय म्हणेल आता तुमले सांगस. देखा, <clears throat> प्रश्न काय म्हणाले, जयंत ने अपने दोस्त से उस आदमी का परिचय अपने पत्नी के पिता के बेटे के रूप में कराया. आता का एक जयंत व्यक्ती आहे, हा जयंत आहे समजा, जे उदाहरण नाव दिलास त्याला फोकस ठेवा ना. आणि हा जो व्यक्ती कोण? हा आदमी. ठीक. जयंत ने अपने दोस्त म्हणजे जयंतने काय कर, त्यांना मित्र होता, त्यांना तिने परिचय म्हणजेच काय, ओळख करी दिदी. की असं सांग की अपने पत्नी म्हणजे कोणी? येनी पत्नी, ज्या का पती पत्नी नातं कसा मा? गुणाकार मा. येनी पत्नी ती मानू आपण एक्स. अपने पत्नी के पिता, हा ओ मानू, उदाहरण मध्ये दिलं नाही, अपने पत्नी के पिता के बेटे के रूप में. आता जर जयंतनी पत्नी आहे, तिना जर बाप हाय, तर मग तिना भाऊ कोणी? हा व्यक्ती. ठीक. अपने पत्नी के बेटे के रूप में कराया. आदमी जयंत का कोण है? आता जयंतनी पत्नी हाई, हा उना सासरा आणि हा उना तेना साला. आपला पत्नीना भाऊ कोण आहेस? लय पवित्र माणूस आहे बरं का तो साला, लय प्रिन्स राहतो.